रेणापूर तालुक्यामध्ये कुठेतरी एक बोगस सर्टिफिकेट त्या ठिकाणी निघलंय. आज लोकांचा देखील आपला वाच आहे आणि तो वाच तुम्ही आम्ही आपण ठेवला पाहिजे. कोण सर्टिफिकेट कसं काढतंय आणि त्यानंतर तात्काळ तिथल्या अधिकाऱ्याला जाऊन घेराव घातला पाहिजे, बोगस सर्टिफिकेट द्यायचं बंद कर. तर साहेबांनी त्यात निर्णय घेतला आणि तात्काळ त्या कमिटीचे अध्यक्ष बावनकुळे साहेबांना सांगावं लागलं की असे बोगस सर्टिफिकेट निघले तर तो अधिकारी पण घरी जाईल आणि ज्यांनी काढलंय त्याच्यावर पण कारवाई होईल. हिमतीवर आणि जोरावर आज या ठिकाणी आपण सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या विश्वासावर आदरणीय साहेबांनी दरवर्षी बीडला एक कार्यक्रम दिलेला आहे. मागच्या वेळेस बी बीडची जाळपोळ झाली साहेब, रस्त्यावर कुणी उतरलं नाही, भीतीचं वातावरण होतं. एकमेव साहेब त्या ठिकाणी रस्त्यावर उतरले, सगळ्यांच्या घरी भेटी दिल्या, ज्याच्या ज्याच्या घरं जाळले उतरून द्यावं लागेल. म्हणून अंबडची पहिली सभा या ठिकाणी जालन्याचे सर्व पदाधिकारी आले, त्यांचं मी अभिनंदन करतो, कारण की त्यांनी जी ताकद दाखवली त्या काळात एक भीतीचं वातावरण होतं, चार लोक असे चार एकत्र येऊन बोलू शकत नव्हते. आज आमचा तो वैभव खेत्रे त्यांनी एक पोस्ट
एक रेफरन्स देऊन मी या ठिकाणी पुढे जाणार आणि हैदराबाद गॅझेटियर म्हणजे नेमकं काय आणि त्यामध्ये कोणकोणत्या मांडणी आहेत यावरती बोलेल. मित्रांनो, बाबासाहेब आंबेडकरांनी पूर्वी शूद्र कोण होते नावाचा ग्रंथ लिहिला आणि या शूद्र पूर्वी कोण नावाच्या ग्रंथामध्ये भीमराव आंबेडकरांनी या देशातल्या शोषित वंचित विकासापासून कोणकोणत्या जाती आहेत या जातीचा त्यांनी मागोवा घेण्याचं काम केलं. आणि हा मागोवा घेतल्यानंतर ज्यावेळेस बाबासाहेब आंबेडकर हातामध्ये लेखणी घेऊन संविधान लिहिण्यासाठी, या देशाचा कायदा लिहिण्यासाठी बसले आणि कायदा लिहित असताना ज्या शोषित वंचित ज्या विकासापासून कोसो दूर आहेत, या देशामध्ये असा एक वर्ग आहे जो वर्षानुवर्ष हजारो वर्ष एका वर्गाचं शोषण करीत आलेला आहे आणि एक वर्ग कायम शोषित राहिलेला एक समाज आहे. असा जो शोषित समाज आहे, या शोषित समाजाच्या न्याय हक्काची भूमिका मांडत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आरक्षणाची भूमिका हातात घेत असताना 340 नावाचं कलम, 341 नावाचं कलम आणि 342 नावाची कलम, ही तीनच कलम ओबीसी बांधवांनो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या संविधानामध्ये आरक्षणाच्या संदर्भानं घातलेली आहे. चौथं कलम सुद्धा बाबासाहेबांनी दिलेलं संविधानात नाही. मी पुढे जाऊन तुम्हाला काय सांगतोय बघा, 340 नावाचं कलम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथल्या ओबीसी बॅकवर्ड जो समाज आहे, जो सवर्ण नाही आणि जो दलित नाही, मधला जो काय शोषित वंचित जो दुःखित दलित विकासापासून दूर असणारा समाज आहे, त्यांना 340 नावाचं कलम भीमराव आंबेडकरांनी दिलं. 341 नावाच्या कलमामध्ये बाबासाहेबांनी इथल्या SC समाजासाठी आरक्षण ठेवलं आणि 342 नावाच्या कलमामध्ये बाबासाहेब आंबेडकरांनी ST अर्थात आदिवासी समाजासाठी आरक्षण ठेवण्याचं काम केलं. मला आपल्याला एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आपल्यावरती इतके अनंत ऋण आहेत, इतके उपकार आहेत की बाबासाहेबांनी आधी आपल्या स्वतःच्या जातीचा विचार केला नाही, पण सर्वप्रथम 340 नावाच्या कलमामध्ये इथल्या ओबीसी समाजाला न्याय आणि हक्क देण्याचं काम बोधिसत्व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेलं आहे. ही गोष्ट आपण या निमित्तानं लक्षात ठेवली पाहिजे. मी पुढे जाऊन काय सांगतोय बघा, बाबासाहेबांनी 340 नावाचं कलम संविधानात घालण्याची भूमिका मांडल्यानंतर बाबासाहेबांना हे कलम मंजूर करून घेण्यासाठीच इथल्या प्रस्थापित इथल्या व्यवस्थेच्या विरोधामध्ये प्रचंड कष्ट, प्रचंड त्रास त्यांना भोगावा लागला, त्यांना संघर्ष करावा लागला. म्हणजे आज जो आम्ही संघर्ष करतो आहे हाच संघर्ष आमच्यासाठी निर्माण करण्यात आलेलं जे 340 नावाचं कलम आहे ते कलम मंजूर करून घेण्यासाठीच बाबासाहेबांना संघर्ष करावा लागला. पण बाबासाहेब आंबेडकर आपल्या भूमिकेवरती ठाम होते आणि त्यांनी ठाम राहून 340 नावाचं कलम मंजूर करून घेतलं आणि मंजूर करून घेतल्यानुसार आणि मग त्यानंतर 340 कलम अन्वये या देशामध्ये वेगवेगळे आयोग नेमण्याची भूमिका झाली, वेगवेगळ्या शिफारशी सुचवण्याचं काम झालं. पण 53 सालापर्यंत तत्कालीन सरकारने इथल्या ओबीसी समाजाच्या हितासाठी कुठलाच आयोग, कुठलीच तरतूद, काहीच त्या ठिकाणी वाटा निर्माण केल्या नाही. की जातीचं प्रमाणपत्र देण्यासाठी त्याची एक समिती आहे आणि तो अधिकार जो वर्ग क्रमांक 1चा जो अधिकारी आहे त्या वर्ग क्रमांक 1च्या अधिकाऱ्यालाच जात प्रमाणपत्र देण्याचा अधिकार आहे. आणि जात सर्टिफिकेट काढण्याचे मुख्य दोनच बाबी आहेत. एक, त्याची नोंद असली पाहिजे आणि दोन, दुसरं नोंदीसोबत त्याची वंशावळ जुळली पाहिजे, त्यालाच जातीचं सर्टिफिकेट देता येतं. हे जातीचं सर्टिफिकेट काढण्याचे दोन मुख्य बाबी आहेत. काय आणि तो कायदा आमच्यासाठी आजपर्यंत लागू आहे. पण 2 सप्टेंबर रोजी जो काय हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याचा जो कायदा झाला, जो मसुदा यांनी जाहीर करण्याचं काम केलं, त्याच्यात त्यांनी काय सांगितलं दादा नीट बघा. त्यांनी हे सांगितलंय की ज्यांची नोंद नाही आणि ज्यांची वंशावळही जुळत नाही त्यांनी जातीचं सर्टिफिकेट कसं काढावं याच्यासाठी तो जी आहे. आणि म्हणून आदरणीय भुजबळ साहेबांनी तमाम आपल्या ओबीसी समाजाची भूमिका हीच आहे की एकतर त्या कायद्यात बदल करा, नाहीतर हैदराबाद गॅझेटियरचा जो जीआर आहे तो रद्द करण्यात यावा. तो का करण्यात यावा? तो यासाठी की सरसकट कुणबी सर्टिफिकेट देण्याचा हा जो काही घाट घातलेला आहे, इथल्या ओबीसी समाजाला उद्ध्वस्त करण्याचा जो काही प्रकार सुरू आहे, त्यांनी सरळ सरळ म्हणलेला आहे की ज्याची नोंद नाही आणि ज्याची वंशावळ जुळत नाही त्याने जातीचं सर्टिफिकेट काढण्यासाठी काय करावं, तर त्याने असं करावं की आपल्या जातीमध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या कुळामध्ये, आपल्या भाऊबांधवामध्ये ज्याच्याकडं कुणाकडं कुणबी सर्टिफिकेट असेल त्यांनी फक्त आपलं स्वतःचं एक ॲफिडेविट द्यायचं, म्हणजे शपथपत्र द्यायचं आणि शपथपत्राच्या आधारे त्याला जातीचं सर्टिफिकेट देण्यात यावं. आणि याच्यासाठी समिती कोण असेल? आमच्यासाठी क्लास 1 ऑफिसरची समिती असते आणि यांना जातीची प्रमाणपत्र वाटण्यासाठी समिती, त्रिस्तरीय समिती नेमली. एक तलाठी, 2 ग्रामसेवक, 3 कृषी अधिकारी, निम्न स्तरावरले अधिकारी ज्यांना जातपत्र देण्याचा कुठलाही कायदेशीर अधिकार नाही, त्यांच्या म्हणजे काठी जरी काढली तरी आमचा तलाठी पळत पळत जाऊन सर्टिफिकेट देतोय. 3 तारखेला परवाचा बघा लातूरमधली घटना आहे. 3 ऑक्टोबरला त्याच दिवशी इथल्या एका मराठा समाजातल्या व्यक्तीनं जातीचं प्रमाणपत्र मिळण्यासाठी ऍप्लिकेशन केलंय आणि त्याच दिवशी 3 वाजता त्याला जातीचं प्रमाणपत्र मिळलंय. अरे साधा रहिवासी दाखला काढायला 8-8 10-10 दिवस लागतात आणि काय चाललंय, उत्पन्नाचा दाखला काढायला 15 दिवस लागतात आणि जातीचा दाखला सकाळी अर्ज केले की संध्याकाळी मिळतो 3 वाजेपर्यंत. ही सरळ सरळ ओबीसी समाजाची फसवणूक आहे. आणि म्हणून आदरणीय भुजबळ साहेब सभागृहातली लढाई लढतायत, सत्तेत राहून सुद्धा सत्तेच्या विरोधी बाकावरती बसून इथल्या समाजाच्या न्याय आणि हक्कासाठी भुजबळ साहेब लढतायत, न्याय व्यवस्थेमध्ये लढतायत आणि आता उद्या रस्त्यावरती सुद्धा आदरणीय साहेबांनी लढण्याचा निर्णय घेतलेला आहे.
ओबीसी महाएल्गार मेळावा आयोजित केलेला आहे. हा मेळावा मागच्या 28 तारखेलाच आपण आयोजित केला होता, परंतु बीड जिल्ह्यासह इतर जिल्ह्यामध्ये पाऊस खूप पडला आणि अतिवृष्टी झाल्यामुळे शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालं. म्हणून 28च्या आदल्या दिवशी 27ला आदरणीय भुजबळ साहेबांनी पूर्ण विचार करून की आज मेळावा घेण्यापेक्षा आपण शेतकऱ्यांचा बांधावर गेलं पाहिजे आणि शेतकऱ्याला मदत केली पाहिजे, म्हणून तो मेळावा आपण पोस्टपोन केला आणि तोच मेळावा आता येणाऱ्या 17 ऑक्टोबरला बीडमध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. या मेळाव्याच्या माध्यमातून जो 2 तारखेचा GR काढलेला आहे, हैदराबाद गॅजेट, ज्या हुकुमशाहीच्या जोरावर ते गॅजेट काढण्यात आलं होतं आणि ते गॅजेट रद्द करावं ही मागणी आपली या मेळाव्यातून रेटून धरत आहोत. आदरणीय भुजबळ साहेब हे कोर्टाच्या माध्यमातून बी लढाई लढत आहेत, सभागृहात बी लढाई लढत आहेत आणि आज रस्त्यावरची लढायची वेळ आलेली आहे. त्यामुळे आदरणीय भुजबळ साहेबांनी आवाज दिलेला आहे. म्हणून बीड जिल्ह्यातील नव्हे तर पूर्ण मराठवाड्यातील संपूर्ण ओबीसी बांधव या मेळाव्याला हजेरी लावल्याशिवाय राहणार नाही आणि भुजबळ साहेबांचे विचार ऐकण्यासाठी या ठिकाणी लोक येणार आहेत. काळ कुठे कसं आहे, प्रत्येकाला संविधानाने अधिकार दिलेला आहे आंदोलन, मोर्चे, निदर्शने, सभा घेण्याचा. आणि आम्ही आमची लढाई आदरणीय भुजबळ साहेबांनी सुरुवातीला सांगितलेलं आहे किंवा मी माझा DNA OBC आहे, मी OBC म्हणून पहिला आहे, नंतर मंत्री आहे. आज मी त्यांना या ठिकाणी सांगू इच्छितो, कोण काळकुटे बाळकुटे कोण असतील त्यांना, किंवा त्यांनी सभा उधळून लावायची भाषा केलेली आहे आणि भुजबळ साहेबांनी राजीनामा द्यावा म्हणतात. अहो, तुमच्या व्यासपीठावर काल विखे पाटील जरांगे पाटलाला भेटून गेले.
तुम्ही त्यांचा राजीनामा मागितला का? तुमच्या आंदोलनात पायलीचे 50 मराठा नेते येतात, त्यांचे राजीनामे मागितले का? कुठंतरी एकमेव भुजबळ साहेब आज लढतायत, ओबीसीची बाजू घेऊन रस्त्यावर येत आहेत आणि तुम्ही त्यांची सभा उधळण्याची भाषा करताय, हे तुम्हाला शोभलं पाहिजे. कारण की आम्ही आतापर्यंत कधी तुमच्या सभा उधळून लावतो असं कधी म्हणलेलं नाही. आम्ही संयमाने घेतो, संविधानाच्या ह्याच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो. त्यामुळं आम्ही सभा बिभा उधळायचं लांब सोडा, आपले काय धंदे चालत आहेत, आपण ते कुठं कुठं बॅनर कसे कसे लावतायत, कुठं कुठून पैसा आणताय, हे सगळं आम्हाला माहीत आहे. कशाला बाहेर आमचं काढायला लावता तुम्हाला म्हणावं ते. त्यामुळे ही सभा आमची यशस्वी होणार आहे आणि 52% OBC आहे, त्यामुळे काळजी करायची गरज नाही म्हणत. सभासद ठणकावून इथे या ठिकाणी होईल.
बीड शहरातील नामांकित हॉटेल गोल्डन चॉईस येथे फॅमिलीसाठी स्वतंत्र व्यवस्था, उत्कृष्ट जेवणाची व्यवस्था, सुसज्ज पार्किंग, उत्कृष्ट लॉजिंगची व्यवस्था, कॉन्फरन्स हॉल, लग्न, वाढदिवसासाठी इतर कार्यक्रमांसाठी स्वतंत्र हॉलची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क हॉटेल गोल्डन चॉईस, भगवान बाबा प्रतिष्ठान समोर, बार्शी रोड, बीड.